नमस्कार मित्रांनो, यंदा 7 सप्टेंबर 2024ला आपली गणेश चतुर्थी आहे. तर या गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर आपण मालवण तसेच मालवण तालुक्यातील काही गावातल्या गणपती शाळांमध्ये जे मूर्तिकाम चालू असतं त्या मूर्त्यांचं कसं बनवतात, त्याच्यानंतर साचा कसे काढतात, त्याच्यानंतर त्या कोणत्या प्रकारचं साहित्य म्हणजे माती कोणत्या प्रकारची वापरली जाते, इको फ्रेंडली गणपती की प्लास्टरचे गणपती, या संदर्भात आपण व्हिडिओ करणार आहोत. तर आपण प्रथमच आपण कुंभारमाठ येथील डिचोलकर गणेश मूर्ती शाळामध्ये आलेलो आहोत. तर हे मालक आहेत विनायक डिचोलकर या शाळेचे, तर त्यांना आपण विचारूया. विनायक, तुमच्या मूर्ती शाळेला किती वर्ष झाली, म्हणजे किती पिढ्यांचा हे आहे, व्यवसाय आहे तुमचा?
नमस्कार, मी विनायक डिचोलकर. तर माझं हे मूर्तीत आमची ही बनवण्याची हे आहे ती आमच्या आजोबांपासूनची आहे.
हां, म्हणजे आता तुझा मुलगा दुर्गेश पण काम करतोय, म्हणजे 4 पिढ्या झाल्या.
म्हणजे आता ही तिसरी, हो, चौथी पिढी चालू आहे आमची.
तर मित्रांनो, 4 पिढ्यांचा याचा व्यवसाय आहे. तर आता आपण सर्व मूर्तिकार हे आहेत त्याच्यासोबत सहकारी, तर आपण सर्वांचं कसं काय काम करतात ते आपण व्हिडिओ शूट घेऊया. आता समोर विनायक जी मूर्ती करतो आहे ती शाडू मातीची आहे. पाहू शकता, पूर्णपणे हातीने बनवलेली मूर्ती आहे. विनायक, तू प्लास्टरच्या मूर्त्या बनवत नाहीस काय?
नाही, माझ्या शाळेत 95पर्यंत गणपती असतात, पण ते सगळ्या ह्याच्या शाडू मातीच्या, प्लास्टरची मूर्ती नाही.
शाडू मातीच्या, म्हणजे आपण चिकन माती जी म्हणतो ती
हां, इको फ्रेंडली.
इको फ्रेंडली मूर्ती तू बनवतोस, कारण
हो, सर्व सर्व मूर्त्या शाडू मातीच्या.
निसर्गाला त्रास होतो त्याचा, म्हणजे प्लास्टरच्या मूर्ती विरघळत नाही, त्याच्यामुळे जिकडे बघावं तिकडे खच पडलेला असतो त्याच्यामुळे प्रदूषण पण होतं समुद्रात, नदीत, जिथे जिथे गणपती विसर्जित केले जातात तिथे.
हो. हो, बरोबर.
तर तुला साधारण ते शाडूची माती आहे ते एक पोतं असतं, किती किलोचं असतं आणि किती रुपयाला पडतं?
हे 40 किलोचं पोतं असतं. 40 किलोचं पोतं असतं.
40 किलो. अंदाजे काय त्याची किंमत असते?
साधारण 280पर्यंत रेट बसतो त्याचा जागे टायमाला.
बरोबर. मग आता छोट्या मूर्ती म्हणजे 1 फुटाच्या मूर्ती,
हो, 1 फुटापासून ते 5.5 फुटापर्यंत मूर्ती.
5.5 फुटापर्यंत मूर्ती आहेत. अंदाजे त्याची किंमत काय असते?
एक फुटाची मूर्ती साधारण एक 2,500पर्यंत.
हां, आणि 5.5 फुटाची मूर्ती?
5.5 फुटाची मूर्ती साधारण ते 15,000पर्यंत बसते एक.
हां, म्हणजे सर्व खर्चाचा ताळमेळ घालून 2500 ते 15,000पर्यंत मूर्तीची किंमत असते.
हो. हो.
आता ही पूर्ण तू मूर्ती जी बनवतोयस ही समोरील आपल्या, ती पूर्णपणे आणि हाती केलेली आहे.
हो, पूर्ण शाडू मातीची पूर्ण हाती आहे. हो.
आणि या ज्या काही आता मूर्त्या पाहतोय मी ते ह्या साच्यातल्या आहे, साच्यातल्या आहे, सुरुवात आहे, बरोबर.
हां, ह्या बऱ्याच मूर्त्या साच्यातल्या आहेत. मूर्ती सुरुवात आहे आमची.
पाहू शकता याचे सहकारी पण गणपती करतायत. हात वगैरे लावण्याची प्रोसिजर तुम्ही पाहू शकता. समोर कात्याची दोरी आतमध्ये बसवलेली आहे, जेणेकरून तो हात मजबूत राहिला पाहिजे.
तर ही माती आहे ती तुम्ही हाती मळता की काय असं अत्याधुनिक काय मशीन वगैरे आहे काय?
नाही, पूर्वी हातानेच मळायचे माती, पण आता मशनी आल्या आहेत बऱ्याच.
हां, मशीन घेतलेली आहे, मी पाहिली, बघूया दाखवतो तुम्हाला मी.
हो, मशीन आहे, त्याच्यामुळे ते सोपं पडतं.
सोपं पडतं बरोबर, कारण मनुष्य मिळत नाही त्याच्यामुळे. ही पहा माती मिक्स करण्याची मशीन पण आणलेली आहे. त्याच्यानंतर मोठ्या गणपतीसाठी हा तू कॉयरचा वापर करतोस म्हणजे कात्याचा ना?
होय.
हां, मोठ्या मोठ्या मूर्तींच्या मजबूतीकरणासाठी ह्या कात्याचा उपयोग केला जातो. कात्या तुला कुठून भेटतो? लोकल मार्केटमधून भेटतो काय?
नाही, हडी येते तो त्यांचा आहे.
हां, हडी येथे कॉयरची एक फॅक्टरी आहे, बरोबर.
हां, त्यांचा महिला ग्रामोद्योग आहे कात्याचा,
नक्की नक्की हडीला आहे, तिथून तू कात्या वगैरे हे करतोयस म्हणजे आपल्या
आणि खूप कमी दरात मिळतो तिथे.
बरोबर सहकारी तत्वावर असल्यामुळे तिथे कमी दरात कात्या वगैरे भेटतो, त्याच्यामुळे त्याचा उपयोग तू मूर्तिकामात करतोस.
हो,
मित्रांनो तुम्ही पाहू शकता, हे बघा अंदाजे किती मूर्ती झाल्या आहेत?
त्या आमच्या साधारण 25 पर्यंत झाल्या.
25पर्यंत मूर्ती झालेल्या आहेत, पाहू शकता. हे हात बनवून ठेवलेले आहे, ही आयुधं आहेत. त्याच्यानंतर हे शिर आहे, गणपतीचे शिर आहेत. त्याच्यानंतर ही प्रभावळ आहे. हा एक गणपतीचा साचा आता भरून ठेवलेला आहे, पाहू शकता तुम्ही शिकण्यासाठी. त्याच्यानंतर ही पेढी आहे, ज्याच्यावर गणपती बसलेला असतो ती पेढी आहे, ती पण साच्यात भरून ठेवलेली आहे. मित्रांनो समोर बसलेले आहेत दुर्वेश. दुर्वेश या डिचोलकर मूर्तिशाळेतील चौथी पिढी आहे. दुर्वेश, तू किती वर्षापासून गणपती बनवतो?
मी लहानपणापासून.
म्हणजे ज्यावेळी तुला चालायला वगैरे यायला लागलं तेव्हापासून तू गणपती बनवतोय.
हो, तेव्हापासून मीच बनवते.
तू केवढे केवढे गणपती बनवले आहेत? 2 फुटाचे?
हो, 2 फुटाचे हे वगैरे मी फिनिशिंगचं काम करते.
हा पूर्णपणे तू केला?
नाही.
हा साच्यातून काढला, त्याच्यानंतर फिनिशिंग तू करतोय.
हो.
तर पूर्णपणे छोटे मूर्ती पण तू बनवतोस ना?
हो.
गेल्या वर्षी मी बघितलेलं. पूर्ण मूर्ती जर तू केलंस तर आपण तुझं पण एक व्हिडिओ शूट घेऊया.
हो,
छोटा मूर्तिकार आहे, पाहू शकता तुम्ही. आपली जी परंपरा आहे डिचोलकर मूर्तिशाळेची, ती चौथ्या पिढीत त्याने चालू ठेवलेली आहे. आवड आहे त्याला खूप, शिक्षणासहित शिक्षण पण घेतोय आणि मूर्तिकाम पण करतोय. या अशा मुलांमुळे आपली जी कोकणी परंपरा आहे किंवा आपल्या महाराष्ट्राची जी परंपरा आहे गणपती वगैरे बनवण्याची, ती चालू राहते आणि नवीन नवीन मुलांना पण याची आवड निर्माण होते. Thank you Durvesh.
Thank you so much. Welcome.
Dicholkar मूर्तिशाळेमध्ये 25 गणपती आता पूर्ण झालेले आहेत.
जवळजवळ 95 मूर्तीची क्षमता या शाळेची आहे. 100च्या वर पण त्या मूर्त्या करू शकतात. पण सर त्यांची जी 4 पिढ्यांची परंपरा आहे त्याच्यात थोड्या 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 दरवर्षी वाढ होऊन आता 95 आकडा त्यांनी गाठलेला आहे. कदाचित पुढच्या वर्षी ती 100 पण मूर्त्यांची पार करतील. विनायक, खूप खूप आभारी आहे आपलं चॅनल तुम्ही व्हिडिओ दिल्याबद्दल. Thank you.
Thank you.
नमस्कार मित्रांनो, आता आपण कुंभारमाठ येथील भोगावकर गणेश चित्रशाळेमध्ये आलेलो आहोत. तर हे सर्वेश भोगावकर पेंटर आहेत. तर यांच्या आजोबांपासून ना, आजोबा, बाबा, काका आणि हे आता यांचे बंधुराज मिळून हे मूर्तिकाम करतात.
हो.
तर आपण त्याला विचारूया, तुम्ही कुठच्या म्हणजे प्रकारची मूर्ती करतात, चिकन मातीचे की प्लास्टर ऑफ पॅरिसचे?
नाही, चिकन माती ते आता नाही करत आम्ही, शाडू मातीपासूनच एक मूर्ती करतो.
शाडू मातीचे का? प्लास्टरबाबत तुमचं मत काय आहे की प्लास्टरच्या मूर्त्या हे रेडीमेड भेटतात, त्याचा फायदा पण भेटतो,
हो, प्लॅस्टरचं कसं आहे, रेडीमेड आणू शकतो, किती पण क्वांटिटीमध्ये आणू शकतो, पण ते आम्हाला पटत नाही, कारण नंतर निसर्गाला त्रास होतो ते झालंच, आणि मनोभावे आपण पुजतो ते, आणि नंतर विसर्जन केल्यावरती त्याचं नंतर ते बघवत नाही चित्र आम्हाला, विटंबना होते त्याची, त्याच्यामुळे आम्ही प्लॅस्टरच्या विकत नाही आणि रंगवून पण देत नाही.
त्रास होतो निसर्गाला, त्याचा त्रासच आहे, बरोबर, प्रदूषण होतं, बरोबर, बघवत नाही, बरोबर, विटंबना होती मूर्त्यांची, मूर्त्या तुटतात ओढतात आणि ह्या मूर्त्या कशा पाण्यामध्ये पूर्ण विरघळून जातात, त्याच्यामुळे त्याची मातीच तयार होते.
हो.
तर
आणि असलेली कला नाहीशी होते.
बरोबर
हा, अंगाची असलेली कला नाहीशी होते.
बरोबर, रेडीमेड मूर्ती जर आपण आणली तर आपल्याला आपली कला जी आहे आपल्या कुसल्याची ती दाखवता येत नाही. तर यंदा किती मूर्ती आहेत तुझ्याकडे?
हो, दरवर्षी तरी 90-95 पर्यंत मूर्त्या असतात लहान मोठ्या धरून.
बरोबर
यावर्षी वाढतील मूर्त्या, 100 पार होतील.
बरोबर, म्हणजे 100 पार करू शकतो यंदा. तर मी पाहतो तुझे कुठचे कुठचे गणपती आहेत ते संचित आपल्याला सांगतील. आता हा मूर्तीचा कुठचा प्रकार आहे चित्राच्या?
हा शंकर रूपी गणपती आहे आणि बाजूला हे हरण त्यांनी चित्र दिलेलं आहे.
बरोबर, चित्राचा गणपती आहे. पहिला चित्राचा गणपती पाहूया. शंकररूपी गणपतीची मूर्ती आहे आणि हे हरण आहे की सांबर प्रजातीत?
काम चालू आहे म्हणून सांगा, काम चालू आहे
सांबर आहे, सांबर आहे, पाहू शकता तुम्ही.
सांबर आहे, सांबर.
अजून काम आहे.
अजून बरंच काम सोंड वगैरे लावायची आहे, आयुध द्यायची आहेत. आतले मला जरा संचित गणपती दाखव.
हा लालबागचा राजा गणपती आहे.
हां, लालबागच्या राजाच्या प्रकारातली ही मूर्ती आहे. 2 फुटाची आहे ना ही?
हो.
2 फुटाची आहे. हे बघा,
हा स्वामी म्हणतात टाईप आहे.
स्वामी स्वरूपातली ही मूर्ती आहे.
आणि स्वामींच्या मूर्तीला मागणी जास्त आहे.
हा राम बैठक आहे, राम बैठक.
हा मूर्तीचा जो प्रकार आहे तो राम बैठक आहे. हा सिंहासनाचा आहे ना?
हम्म.
हे बघा, हे साच्यातले आहेत ना मूर्ती?
हा, हे साच्यातले आहेत. मूर्ती पण ठेवलेल्या आहेत छोटे मोठे.
बरोबर. मित्रांनो पाहू शकता, छोट्या ज्यांना मूर्ती पाहिजे असतील त्या वरती छोट्या छोट्या मूर्त्या आहेत. 1 फुटापासून असतात ना?
हा हो.
नागमूर्ती पण केलेल्या आहेत पहा. नागमूर्तीचा नंतर आपण एक स्पेशल व्हिडिओ करणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता समोर भोगावकरांची जी सर्व फॅमिली आहे ती गणपती म्हणजे मूर्तिकाम करते. सर्वेश भोगावकर यांचे वडील, काका आणि सर्व बंधुराज मिळून हे काम करतात. पाहू शकता तुम्ही.
विघ्नेश कुडवलकर.
सर्वेश, किती मूर्त्या करून झाल्या तुझ्या?
40 गणपती झाले आमचे.
40 झालेल्या आहेत. हां बरोबर, बऱ्यापैकी मूर्ती आल्या आहेत. सर्वेशच्या मूर्ती शाळेत गणपतीचं काम हे जून महिन्यात चालू होतं ना तुझी?
हो, जून महिना.
जून महिन्यात चालू होतं. ते बऱ्यापैकी मूर्त्या झालेल्या आहेत. ते जेव्हा मूर्ती रंगवशील तेव्हा मी एकदा भेट देतो तुला. हां, Thank you.
चालेल.
नमस्कार मित्रांनो, आज मालवणमधील सोमवारपेठ येथे वायंगणकर गणेश मूर्ती शाळेमध्ये आज आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर आतमध्ये मोठ्या मोठ्या गणपतीच्या ज्या मूर्ती आहेत त्या बनवण्याचं काम चालू आहे. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया कशा काय मूर्ती तयार करतात. पहा, गणपतीची ही महाकाय मूर्ती आहे. ही पण तेवढीच आहे. मित्रांनो, आतमध्ये गणेश मूर्तींचं काम चालू आहे. या शाळेचं वैशिष्ट्य असं आहे की या शाळेमध्ये मालवणमधील प्रामुख्याने ज्या मोठ्या 5 फुटाच्या वरच्या पण मूर्ती घडविल्या जातात. पाहू शकता मोठ्या मोठ्या मूर्त्या इथे ठेवलेल्या आहेत आणि छोट्या मूर्त्या ज्या आहेत त्यांचं काम घरी चालू आहे. तर मित्रांनो पाहू शकता पूर्ण हस्तकलेतील ही मूर्ती बनवत आहेत. शिरपुटे आहेत आणि त्याच्यानंतर प्रथमेश वायंगणकर आहे. तर नाव काय तुझं?
प्रथमेश.
प्रथमेशच आहे, दोघांचं पण प्रथमेश नाव. आणि शशिकांत वायंगणकर जे पेंटर होते मालवणमध्ये, तर त्यांचा हा नातू आहे. 5 पिढ्या तुमचा गणपती शाळा चालू आहे ना? तर कशा प्रकारची मूर्ती करतो आहेस तू? ही काय थीम आहे याची?
ही मयूरासन मधली बसलेली.
हां, मयुरासनमध्ये बसलेली आहे.
मयूरासन.
किती फुटापर्यंत असणार आहे?
ही 6 फुटापर्यंत जाते.
6 फुटापर्यंत असणार आहे. मित्रांनो पाहू शकता तुंदिल तनू अशा व्याख्या आहे किंवा शब्दाचा जो अर्थ आहे तशा स्वरूपातील ज्या मूर्त्या आहेत ती तुम्ही पाहू शकता.
शब्दाची जी
हे बघा, एवढ्या मोठ्या मूर्त्या बनवण्याचं खूप मोठं कसब असतं, खूप काळजी घ्यावी लागते. म्हणजे आता तर थोड्या मूर्त्या घराकडच्या शाळेत शिफ्ट केल्या असतील ना, नाही तर कोणाला येऊ पण देत नाहीत.
हो.
बरोबर, नक्की ना?
3 फुटाच्या सर्व घरी आहे.
सर्व घरी नेलेले आहेत.
इथे आहे.
मध्ये पण मूर्त्या आहेत ना आतमध्ये पण मित्रांनो बघा ठेवलेले आहेत.
हो.
प्रथमेश, किती मूर्ती असतात रे अंदाजे तुझ्याकडे?
अंदाजे 200च्या आसपास असतात.
बरोबर. तिथून पाहू शकता लंबोदर स्वरूपातली ही मूर्ती आहे. ठीक आहे, आता मी घरी जाऊन बघतो. म्हणजे तिथे छोट्या छोट्या मूर्ती आहेत ना सुबक, त्या पण पाहून घेतो. मी त्यांना तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे होल आहेत मागे ते कशासाठी ठेवतात सांगा. तर गणपती विसर्जन करताना या होलाला कागद प्रथमेश लावलेला असतो ना, तर त्याच्यानंतर पाण्यात बुडविल्यानंतर त्यांना एक होल करायचो असतो आपल्या हातीने, त्याच्यानंतर ती त्याच्यात पाणी आतमध्ये भरून ती विरघळण्यास मदत होते.
हो, कागद लावून.
तर आपण आता वायंगणकरांच्या घरी जाऊया, तिथे पण छोट्या छोट्या मूर्ती आहेत त्या पाहूया. मित्रांसमोर फ्रेममध्ये दिसत आहेत ते दिलीप वायंगणकर आहेत. दिलीप, यंदा किती गणपती आहेत तुझ्याकडे?
आमचे वार्षिक असते सगळे.
हां बरोबर, तरी 200च्या वर तुझ्या शाळेत असतात गणपती. मोठ्या तुझ्या शाळेमध्ये जाऊन बघितले मी गणपती, आता छोटे जरा आहेत ते पाहून घेतो. चित्रावरचे आहेत का इथे?
चित्रावरती ठराविक गणपती
ठीक आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता या ज्या सुकलेल्या मूर्ती आहेत त्या व्यवस्थित इथे आणून ठेवलेल्या आहेत घरी, कारण जागा कशी इथे पेंटिंग करायला भरपूर आहे. त्याच्यामुळे मालवणमधील ही ज्या मोठ्या मूर्तिशाळा आहे त्याच्यातली एक आहे. इथे तुम्ही पाहू शकता इथे आशीर्वादाचा हात, त्याच्यानंतर आयुधाचे हात वगैरे, गणपती शिरं ठेवलेली आहे. त्याच्या या साईडला प्रभा भरून ठेवलेली आहे. पाठचा भाग गणपतीचा, इथे गणपतीचा पूर्ण साचा भरून ठेवलेला आहे. इथे ही पेढी घातलेली आहे. चित्राची काय आहे की चित्राची पेढी आहे ही. आणि ह्या प्रभावी आहेत, सुकट ठेवलेले आहेत. आतमध्ये त्यांचा मातीचा मळण्याचा हे आहे कारखाना. आणि हे सर्व हे आहेत पेंटर लोक, तरुण कलाकार आहेत सर्व.
सायलेंट असतो ना आवाज.
हे चित्राचे गणपती चित्राचे शाळेत. नमस्कार मित्रांनो, आज आपण मालवणमधील रेवतळे भागातील रामाडे गणेश चित्रशाळेमध्ये आहोत. तर समोर फ्रेममध्ये दिसत आहेत ते हेमंत रामाडे आहेत. तर हे 17 वर्ष ना तुमचं व्यावसायिक गणेश मूर्ती बनवण्याचा 17 वर्षांचा यांना अनुभव आहे. 17 वर्ष आहे. यांचा व्यवसाय पर्यटनाचा आहे, तरी पण यांना गणेश मूर्ती बनवण्याची आवड असल्यामुळे या व्यवसायात ते उतरले. तर तुम्ही इकडे पाहू शकता की मातीच्या म्हणजे गुरामवाडवरून तुम्ही माती आणता ना, गोळवण भागातून, आणि त्याच्यानंतर कंपनीची जी शाडू माती मिळते ती पण, असे म्हणजे पर्यावरणाला पूरक अशा मूर्ती त्या बनवतात.
बरोबर.
तर तुम्ही साधारण म्हणजे किती फुटापासून किती फुटापर्यंत मूर्ती बनवता?
1 फुटापासून साधारणतः 5 फुटापर्यंत होतात. 5-5.5 फुटापर्यंत मूर्त्या बनवतो.
बरोबर. आणि साधारण किंमत कशी काय असते, रेंज काय असते?
किंमत साधारणतः एक मूर्ती जर मातीची मूर्ती जर घेतली तर साधारणतः सरासरी 2000 रुपयांनी फूट असते साच्यातली मूर्ती.
हां, बरोबर.
आणि जर फोटोप्रमाणे जर घेतली तर साधारणतः हां, म्हणजे डिझाईन जशी असेल त्याप्रमाणे साईज.
कस्टमाइज, बरोबर. म्हणजे कस्टमाइज मूर्ती असली तर थोडा रेट वाढू शकतो.
हो, जरा धरून जा सिराज.
मित्रांनो बघा कसा साचा भरतोय तो अथर्व. कुठचा भाग आहे अथर्व हा?
हा.
गणपतीचा कुठचा भाग आहे? समोरचा?
हो, पुढचा पुढचा आणि बाजूचा.
हां, फ्रंट साईडचा भाग आहे ना. बाकीचे भाग कुठे ठेवले आहे?
एक व्हॉट्सअप दिसतो इकडे.
हे साईडचे दोन आहेत काय?
हां, इकडे पुढचं.
निनाद तू काय करतोय?
पेढी बनवतोय.
पेढी बनवतोय.
फोटो पाठव.
कात्या वगैरे कशाला लावतोय? मजबूतीसाठी.
हां,
याच्यावर कुठचा गणपती असणार? हाती आहे की साच्यातला?
हाती आहे.
हाती आहे. आपल्यासमोर दिसतोय तो सिराज बादेकर आहे, नावाजलेला चित्रकार आहे. तर तो पण रामाडे चित्रशाळेमध्ये दरवर्षी मूर्तिकामाला येतो. तर आता जो गणपती फिनिश करतोय त्याचं स्वरूप आहे मानवरूपी अश्वारूढ गणपती आहे. हा गणपती चिंदल येथील एका ग्राहकाचा आहे. पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. जवळून बघा कसं दिसतोय तो. रथाचं चाक दिसतंय तिथे. हे रथाच्या ह्याला म्हणजे लगाम वगैरे काय देणार आहे ना नंतर?
हो.
ठीक आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी एक महत्त्वाचा विषय जो संपूर्ण जगभरात चर्चेत होता तो राम मंदिरविषयी. तर ह्या राम मंदिरची एक प्रतिकृती म्हणून रामासहित मंदिराची एक देखावा निर्माण केला या गणपतीच्या रूपाने. पहा, धनुष्यबाण घेऊन जय श्री राम आहेत. गणपतीच्या प्रभावीच्या मागे आपल्याला पाहू शकता तुम्ही अयोध्या येथील राम मंदिराचं जी प्रतिकृती आहे ती पण तुम्हाला दिसते, कळस वगैरे. पहा, सुंदर असा देखावा इथे बनवला आहे. समोर जो गणपती दिसतोय एक महाकाय अशी लंबोदर मूर्ती आहे. मित्रांनो, आज संकष्टी असल्यामुळे ग्राहक गणपतीचा पाट देण्यासाठी आलेले आहे.
घेतले.
हंसा बाजू घेतला नाही त्याच्यात कसा ती मूर्तीची पोझिशन अशी आहे वाकडी, त्यामुळे तसा करूचा लागतो.
मित्रांनो, आता फ्रेममध्ये आपण पाहताय तो अस्सल कोकणी गणपती म्हणायला हरकत नाही, कारण आता हा गरे खाताना दाखवलेला आहे. म्हणजे जो आपल्या कोकणात जो फणस पेरतो त्याच्या आत जे गरे असतात ते खाताना दाखवलं आहे आणि फणसावर पण बसलेला दाखवलं. बघा समोर दिसतोय फणस. मित्रांनो, समोर बघा गणपती मूर्ती बनवून ठेवल्या आहेत, सुकलेल्या मूर्तीवरती घेऊन ठेवलेल्या आहेत.
पाठची लाईट लावतो बाबू त्याला.
समोर पण अनेक गणेश मूर्ती ज्या सुकलेल्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. पहा, त्यांचं फिनिशिंगचं काम पूर्ण झालेलं आहे. छोट्या छोट्या मूर्ती पण आहेत मागे.
झाली मा.
समोर दिसतोय तो दगडूशेठ हलवाई गणपतीची प्रतिकृती आहे. लालबागच्या राजाची मूर्तीची प्रतिकृती आहे,
त्या परवा सांगितलं योगेशाक सांगितलं तरी चालेल.
ही पण तशीच आहे.
हे ह्याची घे मुलाखत. योगेश परब.
हेमंत, हा मयुरावर आरूढ आहे काय गणपती?
हो सर.
हंस आहे.
काय लावतं
समोर फ्रेममध्ये आपल्या दिसतंय ते साईप्रसाद कररकर आहेत. तर ते आडारी येथे राहतात. तर त्यांची ही गणेश मूर्ती आहे त्यांची. तर साई, तुझा किती वर्ष या शाळेत गणपती असतो?
5 वर्ष.
5 वर्ष झाले. मूर्तिकाम तुला कसं वाटतं इथलं? चांगलं वाटतं. आणि जर तू अचानक जर काही थोडासा बदल वगैरे सांगला तर मूर्तिकार करून देतात ना? ठीक आहे, thank you. मित्रांनो, आपल्यासोबत आहेत ते चिंदर येथील अमित घागरे. तर त्यांनी रामाडे गणेश मूर्ती शाळेत एक मूर्ती करायला दिलेली आहे, पाहू शकता. दादा, ही कशा प्रकारची मूर्ती आहे?
हे मानवरूपी घोडा आहे
हां
आणि रथावर गणपती.
हां, कसं नेणार ही मूर्ती पूर्ण झाल्यावर तुम्ही? टेम्पोने खाली गवत वगैरे किंवा भुसा वगैरे घालून नेणार?
टेम्पो नेणार. हां, हे टाक, वाळू टाकून.
तुम्हाला अशा प्रकारची जी इको फ्रेंडली मूर्ती आहे ती आवड आहे?
हो, आवड आहे, आवड आहे.
प्लास्टरचे वगैरे मूर्ती तुम्हाला आवडत नाही?
नाही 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 आवड.
ही किती वर्ष तुमचं शाळेतील?
हे माझं चौथं वर्ष आहे.
चौथं वर्ष आहे.
हो.
तुम्ही म्हणजे समाधानी ग्राहक आहात इथले?
हो, समाधान समाधान.
छान आहे.
म्हणजे पैशाचा विचार नाही, मूर्ती चांगली पाहिजे.
हां, मूर्तिकाम छान असतं इथलं.
हो, मूर्ती काम चांगलं आहे.
Thank you.
हां.
समोर फ्रेममध्ये दिसत आहे ते योगेश परब आहे, साचा भरत आहे. जरा उशिराने आले त्याच्यामुळे आता उशिरा त्याचा व्हिडिओ घेतो आहे. बघा, साचा भरण्याचा त्यांना चांगला अनुभव आहे. साच्याचं जे फिनिशिंग आहे म्हणजे ते दोन या गॅप ज्या असतात ते गॅप आता तो बंद करतो आहे. बाकी साचा भरलेला होता, मजबूती करण्याचं काम करतो आहे.
प्रगतीसाठी उपवास नाही, उपवास होतो त्याच्या ह्याच्यासाठी.
संपला चालू आहे.
मित्रांनो, समोर जो गणपती दिसतोय तो बासरीवर बसलेला आहे. श्रीकृष्णाची बासरी आहे आणि श्रीकृष्णाचं प्रतीक म्हणून हा मयूर दाखवलेला आहे इथे पहा.
कोणी खाऊ ना.
आणि हे दोन हात आहेत श्रीकृष्णाचे. अतिशय सुबक अशी मूर्ती निर्माण केली आहे. तर मित्रांनो, आज तुम्ही रामाडे चित्रशाळेमधील हस्तकलेतील आणि साच्यातील मूर्ती पाहिल्या आहेत. तर आता गणपतीला थोडेच दिवस राहिल्यामुळे साच्यातील मूर्तीची ऑर्डर चालू आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये चित्रशाळेचा नंबर देतो, त्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, मालवण आणि मालवणातील काही भागातील ज्या प्रमुख चार मूर्ती शाळा आहेत, शाळा तर भरपूर आहेत, सर्व चांगले आहेत, तरी पण मला चार मूर्ती शाळाचं मी व्हिडिओ शूटिंग घेतलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून गणेशोत्सव 2024 मध्ये ज्या मूर्त्या पूजल्या जाणार आहेत त्या 1 फुटापासून ते 6 फुटापर्यंत ज्या मूर्त्या कशा बनविल्या घडविल्या जातात, त्याला कोणकोणतं साहित्य वापरलं जातं, त्याचा परिपूर्ण असा मी व्हिडिओ या MALVANI MANUS या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला घेऊन येत आहे. तसेच मित्रांनो, पारंपरिक मूर्तिकार जो आहे कोकणातील तो लोप पावत चाललेला आहे. तर यांना एक चांगला संदेश जाण्यासाठी आणि नवीन तरुण या मूर्तिकामाच्या व्यवसायात येत आहेत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त तुम्ही फॉरवर्ड करा, जेणेकरून नवनवीन जी मुलं आहेत, नवीन तरुण वर्ग जो आहे, जो बेकार आहे, ज्यांना नोकरीधंदे नाही, ते पण या मूर्तिकामात चांगला पैसा आहे आणि या मूर्त्या परदेशात पण एक्सपोर्ट होतात. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनल आपलं सबस्क्राईब करायला विसरू नको. आणि शेवटी एवढंच म्हणेल, गणपती बाप्पा मोरया.